नमस्कार, मी Sonali Mayure. मूलांक 5. ज्या व्यक्तींच्या जन्मतारखेची बेरीज 5 येते त्यांचा मूलांक 5 असतो. 5 हा शब्द उच्चारताच आपल्याला पंचमहाभूते, पंचायतन व पांडव यांची आठवण येते. ही सर्व आपणास काय दर्शवतात तर पंचमहाभूते, ज्यापासून या जगाची उत्पत्ती झाली. 5 प्रमुख दैवी शक्तीमधून अष्टपैलुत्व दिसून येते. अशा या 5 मूलांकावर बुधाचा प्रभाव असतो. बुध हा ग्रह बुद्धिवादी असून भूमितत्वाचा ग्रह आहे. त्यामुळे या व्यक्ती जन्मताच बौद्धिकतेचा वारसा घेऊन आलेल्या असतात. त्यामुळे या व्यक्तींना सर्वच विषयात गोडी असते. कोणत्याही विषयाचा सूक्ष्म व सखोल ज्ञान घेण्याची यांची कुवत असते. परंतु बऱ्याच वेळी त्यांना त्यांची इच्छाशक्तीमध्ये येते. या व्यक्तींची आकलन शक्ती अफाट असते. त्यामुळे यांच्यात साहस व सामर्थ्य भरपूर असते. त्यामुळे साहस व सामर्थ्याच्या जोरावर या व्यक्ती आपले जीवन यशस्वीपणे जगतात. या मुलांकाच्या व्यक्तींना ताबेदारी आवडत नाही. या मुलांकाच्या व्यक्ती बहुतेकपणे व्यवसायातच रममाण होतात. हाती घेतलेल्या कामात यांना यश प्राप्त होतेच. या व्यक्तींच्या गोड स्वभावामुळे यांना मित्र भरपूर असतात. काही कारणाने या व्यक्ती नोकरी पेशात गेल्या तर त्यांचे तेथे मन लागत नाही. नोकरी करत असताना एखादा जोडधंदा करण्याचा विचार या व्यक्ती करत असतात. या व्यक्तींजवळ योजना भरपूर असतात व त्या योजनांची अंमलबजावणी मात्र यांच्याकडून केली जात नाही. या व्यक्तींना प्रवासाची आवड असते, परंतु इच्छा असूनही सर्व ठिकाणी प्रवास करणे यांना जमत नाही. 5 मुलांकाच्या व्यक्ती या कोणताही निर्णय त्वरित व तात्काळ घेतात. निर्णय घेण्यास त्या विलंब करत नाहीत. या व्यक्तींकडे योजनांचा साठा असल्याने या व्यक्ती बऱ्याच वेळी एकाच वेळी अनेक काम करतात. त्यामुळे साहजिकच यांच्या आयुष्यात परिवर्तन येते व या परिवर्तनाचा ते आनंदाने स्वीकार करतात. कोणत्याही कारणास्तव रडत बसणे यांना आवडत नाही. टार्गेटवर हे आधीपासूनच लक्ष देत नाही. त्यामुळे एकदम गळ्यापर्यंत आले की मग सिरियस होताना दिसतात. जास्त हार्डवर्क करताना दिसत नाही. बुद्धीचा अंक असल्यामुळे सतत आपली बुद्धी आयडिया लावून कामे करताना दिसतात. कधी कधी या व्यक्ती खूप आळशी दिसतात, पण हसमुख चेहरा आणि बोलक्या असतात. खांदे ब्रॉड आणि डोळे बोलणारे असतात. यांच्याकडे आकर्षण अधिक असते. कोमल स्वभाव, दुसऱ्यांवर जास्त विश्वास ठेवतात. ट्रॅव्हल करण्याचा स्वभाव, खाण्यापिण्यात चवीचे असतात. बुद्धिमत्ता चांगली असते आणि आपल्या आयडिया चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करणारे, पण चंचलता जास्त, फ्लेक्झिबिलिटी जास्त असते. जीवनात सतत बदल यांना दिसून येतो. नवीन नवीन सर्च करण्यामध्ये जास्त दिसतात. कुणी यांची मस्करी केली की लगेच त्याच भाषेत हे हजरजबाबी असतात. विदेशात जाण्यासाठी अतिउत्सुक असतात.
करिअरच्या बाबतीत सांगायचं झाल्यास लहानपणापासून करिअरच्या ज्या संकल्पना असतात त्या वयात आल्यावर वेगळ्या असू शकतील. Management, banking, organise, finance, accounting, business management, consultancy, stock market या क्षेत्रात चांगल्या प्रकारे करिअर करू शकतात. एकाच वेळी नोकरी आणि व्यवसाय यांना दोन्ही जमते. मीडिया क्षेत्रात तसेच फिल्म क्षेत्रात या व्यक्ती प्रगती करताना आपल्याला दिसतात. नोकरी किंवा गव्हर्मेंट जॉब करण्यापेक्षा व्यवसाय करण्याकडे यांचा कल असतो. ट्रॅव्हल्सच्या व्यवसायातूनही चांगला पैसा यांना मिळतो. कुरिअर सर्व्हिसेस, इम्पोर्ट एक्सपोर्ट यासारखे व्यवसायही उत्तम करू शकतात. कोणतेही काम जे फिरण्यासंबंधित असते अशा क्षेत्रात यांची प्रगती होते. या व्यक्तींमधील सतत बदल करण्याचा स्वभाव हा नुकसान देऊन जातो. या व्यक्तींनी शक्यतोवर धरसोड वृत्ती टाळावी. तसेच गुंतवणुकीच्या बाबतीत सल्ला घ्यावा. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास पचन संस्थेसंबंधी आजार जसे की गॅस, ॲसिडिटी आणि पोटाचे आजार यांना जाणवतातच. खाण्यापिण्यापासून ॲलर्जी होते, नर्वसनेस आणि स्किनचे त्रास यापासून या व्यक्तींनी काळजी घ्यावी. मानसिक ताण, डोकेदुखी, सर्दी, स्मरणदोष, रक्तदाब इत्यादी आजारांचा त्रास संभवतो, यापासून दक्षता घ्यावी. या व्यक्तींनी बौद्धिक काम भरपूर केल्यास यांना ताणतणाव राहत नाही. तसेच यांनी गाजराचे सेवन भरपूर करावे. 5 मुलांकाच्या व्यक्तींना आठवड्यातील 4 दिवस शुभ आहेत. ते म्हणजे सोमवार, बुधवार, गुरुवार व शुक्रवार. या वारावर कोणतेही शुभ कार्य सुरू केल्यास या व्यक्तींना यश प्राप्त होते. तसेच सोमवारी, बुधवारी, गुरुवारी व शुक्रवारी जर 5, 14, 23 या तारखा आल्या तर कपिला षष्टीचा योग समजून शुभ कार्यास सुरुवात करावी. यातील शुक्रवार महत्त्वाचा मानावा. 5 मुलांकाच्या व्यक्तींना 3 रंग शुभ आहेत. पांढरा, हिरवा व खाकी या रंगाचे कपडे परिधान केल्यास किंवा या रंगाचा दैनंदिन जीवनात वापर केल्यास यांच्या हिताचे आहे. तसेच या रंगाच्या वस्तू या अंकाच्या स्वामीला म्हणजेच बुधाला प्रिय आहेत. त्यामुळे या रंगाच्या वस्तूंचा वापर यांच्याकरिता हितकारक आहे. 5 मुलांकाच्या व्यक्तींसाठी पाचू हे रत्न लाभदायक आहे. हे रत्न धारण केल्याने बुद्धिचातुर्य, व्यवसायात वाढ व आर्थिक लाभ होतात. ज्यांचे डोके दुखत असेल त्यांनी हे रत्न अवश्य धारण करावे. 5 मुलांक असलेल्या काही प्रतिष्ठित व्यक्ती जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमिर खान, राज कपूर.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.